रत्नागिरीमध्ये मोठ्या उत्साहात आषाढी वारीचे आयोजन करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून 6 जुलै रोजी रत्नागिरी शहरात आषाढी वारीचे आयोजन करण्यात आले होते. हरी नामाचा जप करत मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांनी या वारीमध्ये सहभाग घेतला.
ज्ञानोबा माऊली, हे ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.